आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षीही एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट महसुली सप्ताह चा शुभारंभ आज झालेला आहे राज्याचे सर्व पालकमंत्री आपापल्या जिल्ह्यामध्ये हा शुभारंभ करत आहेत मी आज नागपूर जिल्ह्यात केला आता भंडारा जिल्ह्यात जातो आहे या महसुली सप्ताहामध्ये प्रामुख्याने सर्वांसाठी घरे विशेष सहाय्य योजनेमध्ये डीबीटी डीपीटी मधून सुटलेले लाभार्थ्यांना लाभ मिळून देणे शेतकऱ्याचे पाचन रस्ते मोजणी करून दुसरपा झाडे लावणे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाचे मंडळ स्तरापर्यंत कॅम्प लावणे नवीन वाळू धोरणानुसार घरकुलांना पाचप्रास रेती मिळणे समाजातील जो छोटा वर्ग आहे या वर्गाला केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजना घरपोच करता हे सात अभियान आहे मला विश्वास आहे की महाराष्ट्रातले सर्व आमचे महसुली अधिकारी हे अभियान उत्कृष्ट पार पाडतील सर्वांनी त्याचा संकल्प केला आहे आणि लगेचच सतरा सप्टेंबर माननीय प्रधानमंत्री मोदी वाढदिवस हो आहे राष्ट्रनेता प्रधानमंत्री मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त आणि तेव्हापासून राष्ट्रपिता महात्मा गांधी दोन ऑक्टोबर जयंती या दिवसापर्यंत एक पंधरा दिवसाचा आम्ही राष्ट्रनेता जन्मदिवस आणि राष्ट्रपिताचा जन्मदिवस असा त्या ठिकाणी अभियान करतो आहे त्याची तयारी आम्ही केलेली आहे आम्ही महसूल विभागामध्ये या ठिकाणी सर्वांसाठी घरेपासून तर तुकडे बंदी कायद्याची अंमलबजावणी करण्यापासून आम्ही हाही निर्णय घेतो आहे की अमल करना पासून। आमी हाई गेतुआ है कि जो आम्ही एने करताना आता एने फ्री केलाय एने फ्री करताना जी सनद लागतं ती सनद सुद्धा आता रद्द करण्याचा निर्णय आम्ही करतो आहे जेणेकरून जनतेला हेलपाट्या मारावं लागणार नाही सोबतच आम्ही नायब तहसीलदार ते मंत्री कार्यालय या कार्यालयामध्ये जवळपास शेकडो केसेस पेंडिंग हजारो केसेस पेंडिंग आहे महसूल मंत्री कार्यालयात सुद्धा तेरा हजार केसेस पेंडिंग आहेत जनता ही पायफीट करत त्यामुळे या केसेस संपवणे संपूर्ण जेवढ्या काही आमच्या महसूली अधिकाऱ्याकडे फाशी कर, जोडीचे के केसेस आहे त्या संपवणे असं या अभियानाचं महत्व आहे आज आम्ही काही पट्टे वाटप केले आमचे अठरा एकोणीस महसुली अधिकाऱ्यांनी उत्कृष्ट काम केलं त्यांचा आम्ही सत्कार केला आज अभियान सुरू झालं आहे मी तुम्हाला महाराष्ट्रातले महसुली अभियान पूर्ण करतील एक महत्वाची बातमी आहे उद्या मान्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी यांच्या उपस्थितीमध्ये दोन दिवसाची महसुली जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांचा चर्चासत्र ठेवलेला आहे उद्या एक वाजता चर्चासूत्र सुरू होईल आमच्या सर्व कलेक्टर आमचे सर्व विभागीय आयुक्त उद्या आणि परवा दोन दिवसामध्ये या राज्यामधल्या दोन हजार एकोणतीस चा विकसित महाराष्ट्र दोन हजार चौतीस चा विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तीस विकसित महाराष्ट्र या करता एक प्लान तयार केलेला आहे आमच्या विभागीय आयुक्तावर मान्य मुख्यमंत्र्यांनी जबाबदारी दिली होती मान्य विभागीय आयुक्तांनी सर्व अभ्यास करून जे जे विषय त्यांना दिले होते त्यांचं प्रेझेंटेशन उद्या या ठिकाणी होणार आहे आणि उद्या आणि परवा जे मुख्यमंत्री पूर्ण वेळ असणार आहे त्या बैठकीतनं त्या कॉन्फरन्स मधन या ठिकाणी राज्याची पुढची दिशा ठरणार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी मान्य अजितदादा मान्य एकनाथ शिंदेजी खर तर त्यांनी हा निर्णय जो घेतला असेल तो शेवटी जनतेच जे या ठिकाणी आक्रोश निर्माण झाला काही विषयावर काही काळापुरतं मग मला असं वाटतं हा निर्णय झाला असेल मी त्या एवढी नव्हतो पण एक मात्र पक्का आहे की जेव्हा जनतेला असं वाटतं की काही आक्रोश तयार होतो तेव्हा एखादे निर्णय घ्यावे लागतात मला असं वाटतं की अजितदादा पवारांच्या पक्षात जी जबाबदारी होती अजितदादानी मान्य मुख्यमंत्र्यांनी ही चर्चा केली असेल आणि अजितदादांची मुख्यमंत्री चर्चा करूनच मला वाटतं कृषी मंत्री पद बदललं मी तुम्हाला वारंवार सांगतो की तुम्ही असे चुकीच्या बातम्या देऊ नका चुकीच्या बातम्या देणंही काही योग्य नाही लाडक्या बहिणीची योजना जी आहे मागासवर्गीय समाजामधल्याही महिला लाडक्या बहिणी शेड्युल ट्राईब मधल्याही महिला लाडक्या बहिणी मग शेड्यूल ट्राईब मधल्या महिलांना शेड्यूल ट्राईब मधला फंड गेला सामाजिक न्यायमधल्या महिलांना सामाजिक न्यायाचा काय वाहू वेगळा आहे शेवटी सामाजिक न्यायाचा पैसा समजा ओबीसी करता वापरला असता सामाजिक न्यायाचा पैसा ओपन कॅटेगरी करता वापरला असता तर अन्याय झाला ज्या समाजाकरता जी योजना तयार झाली त्या योजनेत तो पैसा वापरला गेला त्यामुळे त्याच्यामध्ये काय वळवला गेला असा आहे जाणीवपूर्वक फेक नरेट तयार झाला समाजाला ज्या समाजाकरता जो पैसा आहे त्या समाजाला मिळाला सामाजिक न्यायाचा पैसा गेला असेल तर सामाजिक न्यायाच्या आमच्या भगिनी त्या ठिकाणी मागासवाणी समाजाला त्यांना गेला असेल तो त्यामुळे चा सरकार असं कधीही करत नाही जो क्वांटम ठरला आहे बजेटचे हेट ठरलेले आहे त्या बजेट हेट प्रमाणे पैसे खर्च करतात हो कोणत्याही बजेट हेटला कोणत्याही बजेट हेटवर खर्च करता येत नाही पण त्यामुळं लाडक्या बहिणीला दिलेले पैसे सामाजिक न्यायाचे दिले असतील मला ते माहिती नाही पण तुम्ही सांगताय तर ते सामाजिक न्यायामधल्या आमच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्याकडे गेले असतील सर शिवसेनेचा पक्ष जीनावरून सर्वोच्च न्यायालयात म्हटलं की तात्काळ निर्णय घेण्याची काही गरज नाही मान्य सुप्रीम कोर्टाने अशी टिप्पणी केला त्यावर मी बोलणं योग्य नाही पाच लाख लोकांना आपण ऐतिहासिक पंच्याहत्तर वर्षापासून होतं काय मी माननीय देवेंद्र फडणवीस जी आमचे मुख्यमंत्री यांचा आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो त्यांनी मला सूचना दिली होती की महाराष्ट्रामध्ये पाच लक्ष परिवार असे आहे की जे सिंधी समाजाचे आहे जे विस्थापित झाले आहेत देशाच्या फाडणी नंतर या राज्यामध्ये जवळपास पस्तीस वस्ती अशा आहेत देख्या उल्हासनगर पर्यंत ज्या वस्त्या फाडणी पासून बसलेल्या आहेत पण त्यांचे स्वामित्व त्यांना मिळाले नाही पट्टे मिळाले नाही आता जो काल निर्णय घेतलेला आहे आणि आज महसुली दिनानिमित्त आम्ही या निर्णयाचं आता पडणे फुकेजी भंडाऱ्यामध्ये करतात या निर्णयाच या या राज्यातल्या पाच लक्ष शिंदी परिवारांचे कायदेशीर होणार आहे पाच शिंदी परिवारांचे व्यापारी प्रतिष्ठान हे कायदेशीर होणार आहे त्यांच्याकडनं आम्ही कमीत कमी किंमत लावू म्हणजे एकोणीसशे ऐंशीच्या रेडी रेटणारच्या पाच टक्के पैसे घेतलेले आहेत आणि त्यांना फ्रीमध्ये जवळपास पाच हजार दहा हजार रुपये येतील जास्तीत जास्त आला तर त्यांचा पट्ट्याचा खर्च घराचा पण सिंधी समाजाकरता जो ऐतिहासिक निर्णय देवेंद्र फडणवीस सरकारने घेतला आमच्या सरकारने घेतला त्यामुळं सिंधी समाजातील पाच लक्ष परिवारांचा फायदा होणार जो संकल्पनामा निवडणुकीच्या वेळी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सिंधी समाजाला दिला होता की आमचं सरकार आलं तर आम्ही सिंधी समाजाला पट्टेवाटप करू तो निर्णय झाला आणि पुढच्या महिन्याभरामध्ये राज्याच्या सर्व सिंधी समाजांना हे पट्टे वाटप होणार